जय भीम, नमोबुध्दाय, नमस्कार. माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. मी सध्या आलो आहे रायगड जिल्ह्यातील ऐतिहासिक अशा महाड शहरात. महाडच्या बाजूला अगदी मुंबई गोवा हायवेवर अगदी सुंदर अशा ऐतिहासिक अशा महाडच्या लेण्या आहेत. गांधारपाले लेण्या म्हणून यांना ओळखलं जातं किंवा पालेच्या लेण्या म्हणून सुद्धा यांना ओळखलं जातं. तर या सुमारे 2000 वर्षापेक्षाही जुन्या असलेल्या ऐतिहासिक बौद्ध लेण्या आज आपण पाहूयात, दर्शन घेऊया, थोडी माहिती जाणून घेऊया. इथे स्वतः बाबासाहेबसुद्धा जेव्हा महाड सत्याग्रहासाठी ते इकडे आले होते तेव्हासुद्धा ते इथे येऊन गेले आहेत. त्यांनीसुद्धा या लेण्यांना भेट दिली आहे. प्राचीन काळामध्ये हे महत्त्वाचं बंदर होतं, व्यापारी मार्गात सुद्धा याचा समावेश होता आणि जनपद होते. तर आता आपण महाडच्या ह्या ऐतिहासिक गांधारपाले लेण्या पाहूया, भगवान बुद्धांना वंदन करूया, थोडी माहिती जाणून घेऊया. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा मुंबई गोवा हायवे आहे आणि महाडपासून अगदी आम्ही 2 किलोमीटर समोर आहोत. गांधारपाले लेणीचा फलक लागला आहे जे इकडे आहे. खरं तर म्हणजे खरं तर ते इकडे आहे डोंगरामध्ये, इकडे आपल्याला जायचं आहे. आणि हे जे पर्वत आहे हे सह्याद्रीचे पर्वत आहे. यात सुमारे 2000 वर्ष पूर्वीच्या ऐतिहासिक अशा लेण्या, बुद्ध लेण्या इकडे याच भागामध्ये आहेत. तर आपण जाऊयात आणि गांधारपाले लेणी पाहूयात. इथे कसे पोहोचणार तर तुम्ही महाडमधून कुठनं इथपर्यंत ऑटो करू शकता, जवळच या लेण्या आहेत. अगदी सकाळी या, छानपैकी दर्शन तुमचं होईल, लेण्या पाहणं होतं. महाडपासून ऑलमोस्ट 2 ते 3 किलोमीटर अंतरावर आहे महाडच्या प्रसिद्ध अशा लेण्या, गांधारपाले लेण्या. तुम्ही वरून आलात तेवढ्या दुरून?
हो, इथनं वरनं.
अच्छा, मोडी घेऊन आलात तर. इथे बघा स्तूपांचा आकार दिला आहे सुंदर असा. आणि मग इथनं या सुरू होतात, ज्याची थोडी माहिती दिली आहे. हे बघा, The ancient Buddhist rock cut monument at Pale, Gandharpale, Gandharpale असंच म्हणून त्यांना ओळखलं जातं.
या बौद्ध लेण्या आहेत त्याच्याबद्दल थोडी माहिती दिली आहे. चला वरही माहिती आहे. हा रस्ता आहे सुंदर असा. Look at beautiful mountain. हे बघा, थोडी थोडी तिकडे माहिती दिली आहे, तेही मी तुम्हाला सांगतो. चला तर जाऊया आणि पाहूया महाड येथील ऐतिहासिक 2000 वर्षपेक्षाही जास्त जुन्या असलेल्या बौद्ध लेण्या. यांना गांधार पाले किंवा पालेच्या लेण्या असं म्हणून सुद्धा ओळखलं जातं. छानपैकी ASIने याला जाण्यासाठीचा मार्ग केला आहे. जाताना इकडे स्तूप दिसतात सुंदर असे, प्रोटेक्टेड मॉन्युमेंट आहे भारतीय पुरातत्व खात्याकडून. आणि एवढा उंचसा पर्वत आहे. हा स्तूप आहे, प्रथम क्रमांकाचा हा स्तूप येतो, त्याला वंदन करा. असे अनेक स्तूप तुम्हाला सातशेमध्ये पाहायला मिळणार आहेत. खाली ना अगदी सुंदर नक्षीकाम सुद्धा यावर केलं आहे. हे बघा, <clears throat> तिथे लिहिलं आहे गांधारपाले लेणीतील बौद्ध स्तूप. एकजूट लेणी अभ्यास प्रचारक समूह, महाराष्ट्र राज्य व प्राचीन बौद्ध लेण्यांचे संवर्धन आणि संशोधन, ABCPR team, I think यांच्या प्रयत्नांनी हा स्तूप पुन्हा एकदा उभा आहे, है ना. तो हा स्तूप आहे, ते खालचं बांधकाम I think नवीन आहे, कारण ते त्यांनी बांधलं आहे बहुतेक. इथेही स्तूप आहे. स्तूप म्हणजे खरं तर मुळात बुद्धांचं प्रतीक. आता इकडे ना थोडी माहिती आहे, मी पटकन जातो आणि ते तुम्हाला सांगतो. हे बघा, वंदन करा स्तूपांना. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. यावर अगदी सुंदर अशी माहिती दिली आहे की महाड हे प्राचीन काळातील व्यापारी बंदर होते. महाड हे प्राचीन जनपद असून त्याचं पुरातन नाव आहे महारकट जनपद. आणि असा उल्लेख मोहोप्रे बौद्ध लेणीमध्ये आहे. या जनपदामध्ये गांधार व पाले या गावच्या मध्यावर ही लेणी आहे. बानकूट खाडीतून सावित्री नदीच्या सोबत व्यापारी जहाजे गांधारी नदीत येत असत, त्यामुळे महाड हे एक व्यापारी बंदर म्हणून उदयास आले. गांधारपाले लेणी व बाबासाहेब त्यांच्याबद्दलही लिहिलं आहे. 27 डिसेंबर 1927 रोजी बाबासाहेब गांधारपाले लेणीवर भेट देण्यासाठी आले होते. सकाळी 9च्या सुमारास बाबासाहेब मोजक्याच सहकाऱ्यांच्या साथीने लेणीवर पायीच जाण्यासाठी निघाले.
गांधारपाले लेणी ही गर्द झाडीत बहरली होती. या ऐतिहासिक ठिकाणी पाऊल ठेवताच बाबासाहेब गहिवरले. थोडा वेळ या ठिकाणी थांबून बुद्धवंदना घेऊन आलेल्या सहकाऱ्यांना बुद्धांबद्दल माहिती दिली. अशा प्रकारे बाबासाहेब यांनी गांधारपाले बुद्ध लेणीची भेट दिली. सोर्स आहे बहिष्कृत भारत, 3 फेब्रुवारी 1928. शिवाय बाबासाहेबांनी बुद्ध लेणींबद्दल असणारी आदराची भावना मांडताना धनंजय कीर लिहितात, महाडच्या सत्याग्रहाची परिषद संपल्यावर बाबासाहेब आणि त्यांचे सहकारी महाड येथील प्राचीन बुद्ध लेणी पाहायला गेले होते. तेथे भिक्खूंसाठी तेथे असणारी आसने आणि बुद्धांच्या मूर्त्या पाहून त्यांचे डोळे पाणावले होते. बौद्ध भिक्खूंनी अनेक त्रास सहन करून समाजासाठी निस्वार्थ बुद्धीने कशी सेवा केली याविषयी ते आपल्या सहकाऱ्यांना माहिती देत असतात.
या लेण्यांच्या निर्मितीचा काळ इसवी सन पहिलं शतक ते तिसरं शतक हे सांगितलं जातं. साधारण इसवी सन 130 ते इसवी सन 300च्या मध्ये या लेण्यांची निर्मिती झाली आहे. सातवाहन काळातील या लेण्या असल्याचं बोललं जातं. आता आपण समोर समोर जाऊयात आणि ह्या सगळ्या लेण्या मी तुम्हाला दाखवतो. अगदी ऐतिहासिक बुद्ध लेण्या आहेत. चला.
तर Raigad च्या या भागात मोस्टली भाताची शेती केली जाते आणि त्यामुळे तिकडे तुम्हाला भात शेतीच दिसेल. सुंदर असे सह्याद्री पर्वत आणि आपण सुद्धा त्यातल्या एका पर्वताकडे आलो आहोत जिकडे ऐतिहासिक अशा गांधारपाले लेण्या आहेत. हा तो पर्वत आहे. चला, आणि आपण प्रथम क्रमांकाच्या लेणीकडे येऊन पोहोचलो. खरं हिचा नंबर 28 आहे, 28 की 29, 28 आहे. पाण्याची पौढी आहे, म्हणजे पाण्याचं टाकं. जो भिक्खू संघ इथे राहायचा त्यांच्यासाठी ही पाण्याची व्यवस्था. खरं याच डोंगरावर येणारं पाणी इथे साठवलं जाईल, म्हणजे भिक्खू संघ जे नित्यकर्म करे, पूजाविधी करत, ध्यानधारणा करत, त्यासाठी त्यांना ते पाण्याची व्यवस्था. इथे बघा किती सुंदर ना आसन व्यवस्था. हे छोटंसं विहार आहे. आतही या भागात दगडी पलंग केला आहे, छोटंसं, याला आपण मराठीत शैलगृह असंच म्हणतो. बघा तेव्हाचे पलंग ना सुंदर असे. याला एक छिद्र पण आहे, माहिती नाही. इथे I think काम सुरू आहेत, त्यामुळे सिमेंटचे बॅग्स आणून ठेवले आहेत. ट्राय करा भगवान बुद्धांच्या स्तूपाकडे जाताना चप्पल नका घालू, त्यांच्या प्रतिमांकडे जातानाही. ही ऐतिहासिक जागा तर आहेच, पण धार्मिक जागा सुद्धा आहे.
आता इथनं आणखी एक गेट आहे. पाणी जाण्यासाठी छान केलं ना, पहाडावरचं पाणी असं इकडनं खाली जातं. पावसात छान वाटत असेल इथे. मला हे गेट फार आवडले. त्याच्यावर सांचीचा स्तूप दाखवला आहे. चला, welcome to Gandharpale caves. वाह, सुंदर ना. या दुमजली आहेत, जुन्या काळातल्या दुमजली लेण्या. वाह. चला, खरं तर या लेण्या 1 2 3 अशा वरून खाली आल्या आहेत. इथेही एक लेणी आहे जे आपण खाली आल्याबरोबर पहिल्या क्रमांकावर इकडे तुम्हाला दिसते, ती 27 नंबरची लेणी आहे. त्यावर एक शिलालेख सुद्धा आहे जो पाली प्राकृत भाषेमध्ये आहे, ज्याची लिपी धम्मलिपी आहे. आणि वर जाण्यासाठी ASIने काहीच केलं नाही, त्यामुळे ASIला आधी तर विनंती आहे की इथे रेलिंग्स किंवा पायऱ्यांची व्यवस्था करावी. त्यामुळे तिथे अगदी सुंदर स्तूप आहे, त्यापर्यंत जाऊन ते आम्ही पाहू शकू किंवा कोणी जे इथे येतात ते पाहू शकतील. समजून गो अँड ट्राय. हां, आधी पौडी आहेत, पाण्यासाठीचे टाके जे भिक्खूसाठी असायचे. आणि then इकडे ते लेणी आहे. 27 नंबरच्या लेणीकडे मी येऊन थांबलो आहे, वर आहे, पण इथे येण्यासाठी काही केलं नाही आहे, त्यामुळे हे करावं. अगदी सुंदर असं स्तूप आहे इथे, वंदन करा. आणि तो खूप सुंदर दाखवला आहे. छत्र आहे, वेदिकापट्टी दाखवली आहे आणि बघा अगदी पूर्ण आहे. वंदन करा. बुद्धम नमामि, धम्मं नमामि, संघम नमामि. पूर्ण स्तूप, गांधारपाले लेणीमधला हा स्तूप. त्याचबरोबर इथलं नक्षीकाम सुंदर ना. आणि इथे हा शिलालेख.
तर या लेणीवर जो शिलालेख आहे त्याचा अर्थ खाली समजवला होता. इथे काय लिहिलं आहे हे सुद्धा सांगितलं होतं, तर ते मी तुम्हाला सांगतो.
सिंध गहपती स सेठी स संघरक्षितस पुतस वादसी रिये सिरिय देयधम लेण चेतीय कोढी पा छेतानी यानी लेन सपेठा गोराव न ती छेती ही करो तनो चेतियास गध अठ आठ भतकमानिका अठ आठ कोढीपुर कारण कारणेच लेणस सेवाण क. ही पाली प्राकृत भाषा आहे खरं तर, आणि जी संस्कृतच्याही आधीची भाषा आहे.
याला धम्मलिपी, ज्या लिपीमध्ये लिहितात त्याला धम्मलिपी असंही म्हणतात. ज्याचं मराठी भाषांतर आहे गृहपती श्रेष्ठी संघरक्षित यांचा मुलगा वेदसिरी याने लेणी व चैत्यकोठीचे धम्मदान दिले आहे. सोबत लेणीच्या खालील बाजूस असलेल्या शेतीचे चैत्यकोठीसाठी दान दिले आहे. आता इकडे 25 नंबरची लेणी आहे, यात काही नाही आहे, ही प्लेन आहे, पण यात एक खिडकी वगैरे असतं. आणि पुन्हा पुराण काळामध्ये याला दरवाजा असतील का असे आत्ता जसे आपण लावले आहेत? मला तर याबद्दल माहिती नाही, तुम्ही मला नक्की सांगा. इथेही सेम आहे. काही काही लेण्या होत्या ना, त्याला समोर असे ओवऱ्या होत्या, म्हणजे वरांडे होते, जे असे नष्ट झाले आहेत. बघा हे याचं पण बांधकाम आता काळाच्या ओघामध्ये नष्ट झालं आहे. हे बघा 28, 27, 26, 25 आणि 24 या सगळ्या पाहून झाल्या आहेत. आता आपण इकडे वर जाऊयात, इकडे हे पाहण्यासारखं आहे. 23, 22, वा 21 नंबरवर किती सुंदर स्तूप आहे. सो 23ला जाऊया. पण नो the way, हां इकडून जाऊया. I hope तिथे रस्ता आहे. हे बघा, इथनं ही प्रतिमा अगदी सुंदर दिसते आणि अशा बसलेल्या अवस्थेत सिंहासनावर भगवान बुद्धांच्या अनेक प्रतिमा आहेत, ज्या तुम्ही नाशिकच्या त्रिरश्मी लेणीमध्ये पाहू शकता. अजिंठ्याच्या जगप्रसिद्ध लेणींमध्ये सुद्धा अशा प्रतिमा पाहू शकता. पण मी हे पहिल्यांदाच पाहिलं आहे की अगदी सुंदर असे ते मुकुट भगवान बुद्धांना चढवण्यासाठी घेऊन येत आहे. मी कुठेतरी वाचलंही होतं. अगदी सुंदर ना, वाह. वंदन करा. पाणी हे झालं इकडे सगळीकडनं. आणि हा इथला ऐतिहासिक असा स्तूप. स्तूप म्हणजे खरं तर भगवान बुद्धांचं प्रतीकच. हीनयान पंथातील ही लेणी आहे आणि महायान पंथ जेव्हा इकडे पोहोचले त्यानंतर त्यांनी इथे मग प्रतिमांची, भगवान बुद्धांच्या प्रतिमांची निर्मिती केली. हीनयान पंथामध्ये म्हणजे हे बौद्ध धर्माच्या दोन शाखा आहे, महायान आणि हीनयान. हीनयान ही आद्य शाखा आहे, तर ते स्तूप किंवा चिन्हांचा उपयोग करायचा, जसं धम्मचक्र, बोधिवृक्ष, त्यांची पूजा केली जायची. वंदन करा स्तूपाला. चल, धम्मं नमामि, धम्मं नमामि, संघम नमामि. तर या लेणीमध्ये आधी स्तूप आहे, म्हणजे चैत्यगृह म्हणू शकतो आपण, आणि समोर भगवान बुद्धांची प्रतिमा आहे आणि खूप सुंदर ती प्रतिमा इथे अगदी त्या काळामध्ये त्यांनी बनवून ठेवली आहे. इकडेही एक शैलगृह म्हणूया किंवा विहार म्हणूया या भागातही आहे आणि तिकडे भिक्खू राहत असावे. चला तर खाली जाऊयात. असा रस्ता आहे. 15 नंबरची ही लेणी, खरं स्तूप वंदन केलं आहे आपण.
आणि आता इकडे ही 16 नंबरची लेणी आहे. हे बघा, विहारसारखंच आहे, प्लेन आहे. हे बघा, नक्षीकाम अपूर्ण राहिल्यासारखं वाटतं ना, तो पूर्ण असतं तर त्यावर आणखी काही सुंदर गोष्टी त्यांनी काढल्या असत्या, तत्कालीन शिल्प असतं त्यावर. ही 17 नंबरची आहे. आता या पायऱ्यांनी आपण वर जाऊया. वर आणखीही अनेक लेण्या आहेत, ते पाहण्याचा प्रयत्न करूया. आपण आज आहोत रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्याचं मुख्यालय असलेल्या महाड शहराच्या जवळ येणाऱ्या ऐतिहासिक गांधारपाले लेण्यांकडे. या लेण्या आज आपण पाहतो आहोत, संपूर्ण लेणी दर्शन करतो आहोत. एक दरीसारखी दरी आहे. 6 नंबरची, 7 नंबरची ह्या प्लेन आहेत, ते पावडी आहे. याच्यावर 4 नंबरची आहे आणि मग 5 नंबरची, ही 8 नंबरची आहे. यातही काही नाही आहे, प्लेन आहे. भिक्खूंना बसण्यासाठीचं निवासस्थान, राहण्यासाठीचं निवासस्थान.
तर गांधारपाले लेणीतील हे लेणी क्रमांक 9 आहे. हे एक चैत्य विहार आहे, अर्थात आतमध्ये चैत्यगृह सुद्धा आहेत आणि भिक्खूगणांना राहण्यासाठी विहार सुद्धा आहे. अगदी ऐतिहासिक ही सुद्धा लेणी आहे आणि यातला जो शिलालेख आहे तो मी तुम्हाला वाचून दाखवतो.
काणभोज यांचा शिलालेख आहे, त्यात लिहिलं आहे सिंधकुमारस काणभोअस वेणुपालित सयतस लेण चेतियघर उवारका च 8 विक्रम नियु त लेनसच उभतो पसेसु पोढियो बे दोन लेनस अलिगणके पथोच दतो ऐतस कुमारस देय. याचा मराठीत भाषांतर असा होतो. या लेखात कुमार काणभोज महाभोज वेणुपालित विष्णुपालित याने लेणे अर्थात चैत्यघर 8 ओवारस किंवा भक्को असं लिहिलं आहे तिथं स्लॅश करून कंसामध्ये लेण्यांच्या दोन्ही बाजूस एक एक टाके व लेण्यांचा मार्ग त्यांचे धम्मदान दिले आहे. इथे महाभोज विष्णुपालित या अधिकाऱ्याचा उल्लेख आहे व महाभोज याने महाभोज आहे. यावरून हे साधारण त्यांचा कालखंड इसवी सन तिसरे शतक मानले जाते.
तर अशा प्रकारचा हा शिलालेख आहे आणि इथे असे 3 शिलालेख आहे, त्यातले 2 शिलालेख आपण पूर्ण वाचू शकतो.
आणि इथे होता स्तूप. ओ, तर हे चैत्यगृहच आहे, कारण इथे खाली स्तूपाची जागाही आहे आणि वर छत्रावलीही आहे जे स्तूपाच्या वर असतं. हे बघा, नष्ट झाले आहे बहुतेक, पण हे रिक्रिएट केलं तर किती छान होईल ना. वंदन करा. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. चला, बाकी इकडे या खोल्या प्लेनच आहे, अशा असतात. पण विचार करा, आजपासून 2000 वर्ष जुन्या कसं असेल ना. हा हे व्यापारी शहर होतं आणि इथे किती वेगवेगळे भिक्खू राहायचे, वेगवेगळ्या देशांमधून प्रवासी येत असतील इकडे. इथे शिक्षा आणि दीक्षा यांचं दोन्ही काम व्हायचं. हे बघा, हे आपण पाहिलंच. इकडे आहे काही, ते पटापट आपण पाहूयात आणि मग निघूया. इथे 1 2 3 4 अशा पावढी केल्या आहेत. यात थोडं पाणी कमी आहे. हे बघा, 13 नंबरची आहे. काही नाही इथे, पण याचे स्तंभ किती सुंदर दिसतात. आपण गांधारपाले लेणी पाहतो आहोत, जी रायगड जिल्ह्यातील महाड शहरामध्ये आहे. येथे सुद्धा ही 14 नंबरची आहे. काही नाही इथे. इथे स्तूप आहे 15 नंबरवर, वंदन करा. अगदी सुंदर स्तूप आहे. हे बघा, आहे ना, प्रणाम करा. ही 18 नंबरची लेणी आहे, यातही काही नाही आहे, सेम आहे. आणि ही 19 नंबरची लेणी, ज्यात काही कोरण्यात आलं असावं पण आता तरी नाही दिसत. आणि हे अगदी सुंदर अशी दिसते. काही नाही आहे आता. काही विहार आहेत तिथे, ते तर बनवण्याचा प्रयत्न होत असावा. आणि इथे झोपण्यासाठी पलंग. भिक्खू संघ वेगवेगळे इकडे राहून जायचे वर्षावासानिमित्त.
चला, ते इकडे काही नाही आहे, खाली जाऊयात आपण. दुसऱ्या मजल्यावर आहोत खरं तर आपण. याच्या वर इकडेही लेण्या आहेत, 10 नंबरची लेणी आहे आणि इकडेही लेण्या आहेत, पण आता त्याला जाण्यासाठीचे रस्तेच नाही आहेत अवेलेबल. तर हे रस्ते किंवा एकंदर याचं काम जे आहे ते लवकरात लवकर व्हावं. प्रत्येक लेणी हे महत्त्वपूर्ण आहे आणि ज्यावर काही स्तूप आहेत, काही नक्षीकाम आहे, शिलालेख आहे, त्यांना जाण्यासाठी ASIने रस्ते इथे नक्की करून द्यावेत. आणि खरं म्हणजे या लेणीबद्दल आणखी माहिती मिळाली, आणखी लोक इथे येतील, देशविदेशातून लोक जर इकडे आलेत तर इथला विकास किती झपाट्याने होईल आपण समजू शकतो. 8 नंबरची लेणी आहे, 4 आणि 5. तिथे वर जाता येतं का? I don't know. आता हे लेण्यांचे नंबर तुम्ही लक्षात ठेवा, कारण या सगळ्या लेण्या वेगवेगळ्या ठिकाणी आहेत, एका ठिकाणी नाही आहेत, विखुरलेल्या आहेत अशा केल्या आहेत. ही 6 नंबरची लेणी. हां, याच्यावरही लेण्या आहेत. जायचं कसं पण इकडनं रस्ता आहे. वाह, हे इथलं सगळ्यात सुंदर विहार म्हणेल मी.
आणि गांधारपाले लेणीतील हे सगळ्यात महत्त्वपूर्ण विहार अर्थात लेणी क्रमांक 1, अगदी भव्य असं हे विहार आहे आणि यात साक्षात भगवान बुद्धांची अगदी सुंदर अशी प्रतिमा विराजमान आहे. चला तर भगवान बुद्धांना वंदन करूया आणि हे विहार सुद्धा मी तुम्हाला दाखवतो.
बघा, खूप खूप भव्य आहे. या भागातनं 4 भिक्खू निवास आहेत, त्यानंतर समोर आणखी 4 आणि मध्यभागी भगवान बुद्ध. मला घटोत्कच लेणीमधलं विहार रथ आल्यासारखं वाटलं, पण ते याच्यापेक्षाही इथे आहेत भगवान बुद्ध. बरोबर सूर्याचा उजेड त्यांच्या पूर्ण शरीरावर पडतो. हे बघा, खाली हरिण आहेत, धम्मचक्र आहे, भगवान बुद्धांचे पाय सिंहासनावर ते बसले आहेत.
बाजूला तुम्हाला द्वारपाल दिसतात किंवा ते मला सांगा तुम्ही बोधिसत्व पद्मपाणी आणि वज्रपाणी आहेत का. त्यानंतर वर काही हात जोडून आहेत, गंधर्व आहेत ज्यांनी मुकुट धरला आहे. हे बघा इथे सुंदर शिल्प आहे ना. आणि तो मुकुट जणू ते भगवान बुद्धांवर चढवत आहे त्यांच्या डोक्यावर, असं हे शिल्प आहे. वंदन करा. इथे स्तूप बनवत असतील पण ही अपूर्ण राहिली आणि मग इथे महायान पंथामध्ये अगदी सुंदर असं त्यांनी भगवान बुद्धांची प्रतिमा बनवली. वंदन करा. बुद्धां नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. हे बघा सुंदर ना, किती सुंदर दिसतात ना भगवान बुद्ध. आजपासून 2000 वर्ष जुनी ही प्रतिमा. याला ह्या स्तूपच आहे खरं तर. या भागामध्ये हे बोधिसत्व आहेत, बोधिसत्व पद्मपाणी असावेत, त्यांच्या हातात पद्म असतं, यांच्या हातात असावं इथे वर जे तुटलं आहे इथे. छान प्रतिमा आहे ना. आणि मागे बघूयात काही, मागे इथेही भगवान बुद्धांची प्रतिमा होती बहुतेक, पण ते आता नष्ट झाली आहे किंवा ती अपूर्ण आहे. त्यानंतर इथे हे अश्वपाणी असावेत, बोधिसत्व अश्वपाणी, वंदन करा. आणि समोर आहे भगवान बुद्ध. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. तर गांधारपाले लेण्यांमधील भगवान बुद्धांचं हे अगदी सुंदर शिल्प, भगवान बुद्धांची ही अद्भुत अशी प्रतिमा, वंदन करा त्यांना. आपण ही संपूर्ण लेणी पाहिली. आता काही ज्या लेण्या आहेत ना तिथे वर पोहोचणं कठीण आहे. SIने तिथे जर त्या लोखंडी शिड्या लावून जर ते पूर्ण केलं तर सगळ्या या लेण्या आपण पाहू शकतो. तुर्तास तरी आपण एवढंच पाहू शकतो. इथे आपण या भगवान बुद्धांच्या या सुंदर अशा लेण्या पाहिल्या. आता आपण निघूयात. वंदन करा. धम्मचक्र आहे तिथे खाली. तुम्ही इकडे बुद्ध पौर्णिमेला या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीलाही तुम्ही इकडे नक्की या. तर आपण रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्याचे मुख्यालय असलेल्या महाड शहरापासून जवळ असलेल्या ऐतिहासिक गांधारपाले लेण्या पाहिल्या. ह्या खरं तर अगदी ऐतिहासिक अशा बुद्ध लेण्या, अगदी सुंदर आपण दर्शन केलं आहे, भगवान बुद्धांना वंदन केलं आहे. तर मला खात्री आहे की माझं हे गांधारपाले लेणी दर्शन तुमच्या सगळ्यांना नक्की आवडलं असेल. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तुम्ही इथे आल्यानंतर वेगवेगळ्या गोष्टी पाहू शकता, जसं की चवदार तळे, क्रांतीभूमी, छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे Raigad किल्ला खरं तर तुम्ही पाहू शकता अगदी ऐतिहासिक असा. त्यानंतर तुम्ही विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं मूळ गाव अंबवडे पाहू शकता. माता रमाईंचं जन्मस्थान वनद हेही पाहू शकता. अशा अनेक गोष्टी आहेत ज्या इकडे रायगड जिल्ह्यामध्ये आहे, महाडच्या आसपास ज्या येतात, तर <laughs> तुम्ही ते इकडे येऊन पाहू शकता. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपण भेटूया लवकरच, तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care. जय भीम, नमोबुध्दाय.